नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण हा जो पीस आहे या पीसावरती ब्लाऊजवरून मेजरमेंट घेऊन बाही कशा पद्धतीने कटिंग करायची ते सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी हा जो ब्लाऊज आहे तो ब्लाऊज अगोदर बघा या ठिकाणी किती मोठा आहे. तर हा खूप मोठा असा ब्लाऊज आहे, याला सव्वा मीटर ब्लाऊज पीस लागतो. तर बघा पावणे आठची कटोरी आहे. अशा मोठ्या साईजचे ब्लाउ म्हणजे बाही कशी डायरेक्ट पिसावरती कटिंग करायचं तर ते तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. तर बघा या ब्लाऊजचं कंबर किती आहे पूर्ण आपण इथे चेक करून घेणार आहोत. तर या ब्लाऊजचं कंबर आहे बेचाळीस इंच. पाहू शकता इथे बेचाळीस इंच पूर्ण झालेलं आहे. तर याची आपण आता बाही चेक करून घेणार आहोत, बाही लांबी किती आहे आणि किती घ्यायची आहे. तर बघा ब्लाऊज हा खूप हेवी साईजचा आहे. असा तुमच्याकडे कधी आला तर त्याचं कटिंग कसं करायचं त्याचाही व्हिडिओ मागे एकदा अपलोड केलेला आहे. तर बघा उंची आहे साडेपंधरा, शिवून साडेपंधरा आहे. तरी ते कस्टमरने वाढवायला सांगितलेली आहे तरीही. आणि बाही जी आहे नऊ इंचाची आहे, तर दहा इंचाची हवी आहे. तर बघा इथे दहा प्लस एक आपण अकराची बाही घेणार आहोत. उंची एक इंच वाढून साडेसोळाची शिवून होणार आहे, म्हणजे साडेसतरा कटिंग घेणार आहोत आपण. सव्वा मीटर इथे मी अस्तर घेतलेला आहे. याच्यावरती बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट मी इथे आखून घेतलेला आहे. बघा बघा इथे किती घेतलेली आहे उंची, मी साडेसतराची उंची घेतलेली आहे. इथे कटोरीचं पॅटर्नला जॉईंट द्यायचा आहे म्हणून कटोरी आखलेली नाही. क्रॉसपट्टी आणि साईड पीस. या साईडला थोडासा कपडा शिल्लक आहे, याच्यामध्ये आपल्याला बाही कटिंग करायची आहे. बघा तर हा जो कपडा आहे तो डबल फोल्ड आहे अगोदरच, त्यानंतर आपण पुन्हा अजून एकदा फोल्ड करणार आहोत. तर बघा हा डबल फोल्ड आहे, या पद्धतीने डबल फोल्ड आहे. आता अजून डबल फोल्ड म्हणजे चार पदरी कपडा इथे केलेला आहे, म्हणजे एकत्रच दोन्हीही बाही इथे आपल्याला काढता येतील. तर इथे बघा मी मार्किंगसाठी अंदाजे लाईन काढून घेतलेली होती. तर बघा बाही दहा घ्यायची आहे, एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे आपण इथे अकराचं मार्किंग करून घेऊयात. बाहीच्या उंचीसाठी मी इथे अकराचं मार्किंग करून घेणार आहे.
बघा इथे मी अकरा इंच, त्यानंतर सरळ लाईन टाकून घेऊयात. पहा इथे अकरा आहे तर आपण याही साईडला आता अकरा इंच घेणार आहोत. आणि फार हेवी साईजचा ब्लाऊज असल्यामुळे कॅप हाईट आपण क्वचित एखाद वेळेस तीन इंच घेऊ शकतो. रेग्युलर आपल्याला अडीच इंचच कॅप हाईट घ्यायची असते. इथे बघा दीड आणि एक अशा दोन खुणा इथे मी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे याची बगल चेक करायची आहे. रेग्युलर घडीमध्ये आपण दोन इंच मायनस केलं तरीही चालतं, पण हा खूप हेवी साईजचा ब्लाऊज असल्यामुळे इथे मी डायरेक्ट बगल चेक करून घेणार आहे. किती आहे तर बगल आहे साडेदहा. बघा मी तुम्हाला पुन्हा एकदा मार्किंग करून दाखवते. इथे आहे शिलाई, पाहू शकता इथे शिलाई मार्जिन आहे. इथपर्यंत आपल्याला पूर्ण हा भाग चेक करून घ्यायचा आहे. बघा साडेदहा इंचाचा हा भाग पूर्ण आहे. दंडघेर चेक करून घेऊया. तर दंडघेर इथे आहे आठ इंच दंडघेर आहे. तर बघा आता इथे मी मार्किंग करून घेणार आहे. आठ प्लस दीड, आठ प्लस दीड म्हणजे साडेनऊ इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे या पद्धतीने तिरका टेप ठेवूयात आणि साडेदहावरती मार्किंग करून घेणार आहोत आपण. त्यानंतर आपल्याला आकार द्यायचा आहे. बघा मी इथे आकार देऊन घेत आहे. याच्यामध्ये थोडासा साईड पीस चाललेला आहे, पण आपल्याला साईड पीस दुसऱ्या साईडला थोडासा मागे ओढून घेता येऊ शकतो, पण इथे आपल्याला बाहीला जॉईंट देता येणार नाही, त्यामुळे इथे या पद्धतीने मी बाही आखून घेतलेली आहे. पहा इथे हातानं व्यवस्थित आकार द्यायचा आहे आपल्याला, एवढा लांब आकार द्यायची आपल्याला सवय नसते, त्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो. सेंटर काढायचं, अर्धा इंच डीप घ्यायचा आहे. बघा म्हणजे फ्रंट आणि बॅक इथे दोन्हीही आकार लगेचच निघतील. तर बघा आता इथे फिटिंगचं इथे एक मार्किंग करून घेऊयात आणि त्यानंतर शिलाई मार्जिन इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. बाही कटिंग करायची आहे. इथे फ्रंट चाल फ्रंटचा भाग इथे आपला कटिंग होऊ नये याच्यासाठी मी बऱ्यापैकी भाग वाचवण्यासाठी काय करते, या ट्रेसरच्या मदतीने हा कपडा जो आहे ट्रेस करून घेते खालच्या साईडला. पहा इथे या पद्धतीने इथे मी खालच्या साईडला ट्रेस करून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत नसेल तर या साईडने मला जिथपर्यंत दिसत आहे त्या पद्धतीने मी करून घेत आहे. बघा आपला आकार जशाच तसा इथे उमटला गेलेला आहे. बघा त्यानंतर आपण इथे काय करणार आहोत, यातला एक भाग कट करून घेणार आहोत. पहा, इथे मी यातला एकच भाग कट करून घेणार आहे. अगोदर कोणता करणार आहे तर जो आतला भाग आहे तो मी इथे अगोदर कट करून घेत आहे. फक्त वरचे दोन भाग मी इथे उचललेले आहेत आणि कटिंग कशा पद्धतीने करते ते पाहून घेऊ शकता तुम्ही. फक्त आतला भाग कट केलेला आहे. असे डिफिकल्ट ब्लाऊज असतील तर कटिंग करायला थोडा वेळ आणि किचकट होतं, तरीही आपल्याला करावे लागतात. इथे बघा, जे अर्धा इंच फुगीर भाग होता तो इथे मी ट्रेस करून घेतलेला होता, तर तो इथे मी कट करून घेत आहे बघा. आता त्यानंतर सेंटरवरती एक नॉच द्यायचा आहे लगेचच. बघा, अर्धा इंचाचा जो भाग दिसत होता आपल्याला तो जशाच तसा इथे मिळालेला आहे. त्यानंतर सेंटर नॉच इथे देऊन घेऊयात. या पद्धतीने आपली बाही जी आहे पूर्ण कटिंग करून झालेली आहे. तुम्ही पेपर कटिंग केलं तरी याला पेपर खूप मोठा लागतो, डायरेक्ट पिसावरी केलं तरीही या पद्धतीने आपल्याला कटिंग करता येतं. आता साईड पीसला आपल्याला थोडासा जॉईंट द्यावा लागेल आणि इथेही बाहीला एवढा कपडा सव्वा मीटर असून सुद्धा थोडा जॉईंट द्यावा लागत आहे.